I don't wanna just get by in life before we die. I only live a single time. No chances to.
बोंबलाची कांडी त्यानेच केली.
एन्जॉय केला खूप. बाईकने एवढं फिरलो पण ही एन्जॉय कधीच नव्हती घेतली. काय करू, बाईकने एवढं फिरलो ना, सातारा कुठे पण जाऊन आलेलो, पण ही एन्जॉय ना फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम मध्ये खूप मस्त आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं भटकंती Vaibhav Pagdhare YouTube channel तुमचं स्वागत करतो. आणि आज आम्ही जातो आहेत आमच्या मित्रांसोबत खोल समुद्रामध्ये मासेमारी करण्यासाठी आणि एन्जॉय करण्यासाठी. हे आपले मित्र आलेले आहेत विरारवरून, हे सगळं विरारवरून आले आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही चाललो आता समुद्रामध्ये मासेमारी करण्यासाठी. आणि त्यांच्यासाठी बघा कोलंबी फ्राय करावं आहे आता, त्यांच्या चाकण्यासाठी सोय करावं आहे हे बघा. आणि आपण त्यांना स्टॉक पण भरलेला आहे आपला, सगळं स्टॉक आहे. तर बिअर त्यांना सगळं लसूण बी सोलायला घेतलंय बघा. आता आता कालवण करून द्यायचं आपल्याला कोलंबीचं, जसं फ्राय. आता आम्ही आलेलो आहे दुसऱ्या बोटीवर मावरा घेण्यासाठी, कारण ते रात्री बोटे आलेले ना, त्यांच्याकडून आता मावरा घेतात यांना खाना जेवणासाठी. कारण कोलंबी आहे आपल्याकडे, पण बोंबील पण घेतो. बोंबील काय पापलेट मिळालं तर त्यांना पापलेट घेतो यांना. का बिचारे पाहुणे आले तर त्यांना त्यांची सोय करावं लागेल आपल्याला. हे बघ ती बोट आहे, त्या बोटी जाय खेचायला लागलेत ते बघा. त्यांच्याकडून आता आम्ही मास मावरं घेतो आमच्यासाठी जेवणासाठी. आता या बोटीकडून आम्ही आता मासे हे बघा आपल्याला मिळालेत मासे. मग त्या बोटीतून आपल्याला मासे मिळालेत हे बघा. हे त्यांना जेवणासाठी आता आम्हाला मिळाले.
ताट माग ताट.
हे बघ हे बघ ताजा ताजा मावरा बोंबील रात्री बोट आले त्यांच्याकडून घेतलेले आपल्याला टाकण्यासाठी.
ए, तो पण का बाळा?
जिवंत पापलेट होते आपला, त्याचे पण फ्राय करवलाय. पाचच मिळाले आपल्याला आणि चाकण्यासाठी पण पापलेट फ्राय करायला घेतले आता.
कोकम कोकम
आणि आपला हा बोटीचा कुक आहे, सगळं जेवण बिवण आज बनवतो अजय. आणि आपलं जिवंत बोंबील पकडलेले त्याचे पण आता कालवण केलेलं आहे चाकण्यासाठी.
हा साईकडे
बघा त्यांना त्यांना चाकण्यासाठी देतो. पियाला बसलेत बघा मस्त बोटीवर.
ए बाबा
सगळं जिवंत मावरं पकडलेलं आहे सगळं, त्याचा कालवण करून दिलंय ना. पापलेट पण फ्राय करून घेतलाय.
एक नंबर बाबा.
मी व्हेज नाही बनवणार मला तर मावळ खायला लागेल आज फर्स्ट टाइम.
आणि समुद्र खोल समुद्रामध्ये आहेत आणि पार्टी करण्यासाठी आपले कामावरचे मित्र आले आहेत. खोल समुद्रामध्ये पियाला बसलेले आहेत आपले कामगार मित्रमंडळी. आम्ही फटाके पण घेऊन आले ते बघा, रॉकेट. योच घाबरता.
आपल्याकडे झाले एक बॉल म्हणजे.
आपले दोन मित्र आता गुंगलेले आहेत, मग त्यांना चक्कर सारखे आले बघा, दोघे जण झोपलेत, दोघांना चक्कर आले. थोडा वारा आहे ना, बोट हलते, त्यामुळे त्यांना चक्कर आले. शांत नाही मिळत आज थोडा नाही, त्या दिवशी आलं त्यावेळी शांत होतं, पण आज हे लोक यांचे दोन विकेट पडलेले आपले आणि बाकीचे बसले आपल्या पिण्या पियाला, यांचं विकेट नाही पडणार, हे स्टॅमिना जास्त आहे यांचा. पण त्या लोकांनी दारू नाही पिली तरी त्यांची विकेट पडलाय ना.
रात्री पण दारू पितोय. एक नंबर सोय झाली आमची, मस्त बोंबील फ्राय, मांदेली फ्राय,
कोळंबी साईडला फक्त हाच एकच मित्र आहे आमचा, बाकी सगळे बँकेवाले आहेत आणि तो अंपर आहे फक्त योग्य
कोलबी बिलबी सर्व एक नंबर मजा आली. एक एक बँकेवाले असून पण पगार सात वर्ष वाढला नाही.
वाढला तरी पण आम्ही ह्याच्यातच एन्जॉय करतोय. वैभवची कमाल, वैभव वैभव हाच आपला खास फ्रेंड वैभव गुरव.
किसन आपला झोपलेला आहे आणि योगेश आता थोडा फ्रेश झालेला आहे. त्याने तोंड बिन धुतलं, त्याने आता फ्रेश झाला आपला योगेश. आणि आपलं जाय मांडायला घेतलेलं तिकडे, जाय जाय मांडायला घेतलं. अजून पियाला बसलेत वरती ते बघा. संदेश बघा आणि अजून आपला स्टॉक अजून शिल्लक आहे. आणि अजून त्यांना अजून त्यांना काय बोंबील फ्राय आता करून द्यायला लागलो आम्ही आता. आणि अजून स्टॉक शिल्लक आहे. आणि यांच्यामधले दोघं जण आले, ते दारूच नाही पिलेले, मी त्यांचं विकेट पडलेला यांचा.
गेले कोमात, ढगाल कोमात, कोमात
पैसे रिफंड, त्यांचे पैसे रिफंड नाही त्यांना, दारू त्यांचे.
पैसा आहे.
ए थांबा, मी काय
बघा.
दोरी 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 नाही ना, बस.
ए ए ए मार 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 ना, घाबरतो.
बोंबलाची कांची त्यानेच केली.
ज्या मजे ते पण जरा भारी वाटत.
हे जा तू पोहा नाही. कसं वाटलं तुला?
एकदम भारी वाटलं. wadrai मध्ये आम्ही आलेलो आहे इथे पोहायलासाठी, तर भारी खोल आहे याच्यामध्ये, समुद्रामध्ये आम्ही पोहतोय. आणि माझे मित्र तांडेल साहेब साहेब त्यांच्यामुळे आम्ही आलो इथे, आणि Vaibhav pagdhare आणि निशांत नियर त्यांच्यामुळे आम्ही इथे आलेलो आहे आणि मच्छीसाठी आलो आहे.
फायर.
परत
आणि संदेश खोल समुद्रामध्ये पोहताना बघा. आणि संदेश बघ हे दोरलेलं बघा. फर्स्ट टाइम समुद्रामध्ये उडी मारलेली आहे या लोकांनी. आणि बघ
माझा व्हिडिओ पहिला घे बाबा.
आम्ही
समुद्राच्या मधोमध.
बारटकर बारटकर
माता बारोडकर माता बोटी आलेत.
आलो आहोत राजेश तांडेल तांडेल म्हणून आपण आलो आहोत, त्यांचा रिस्पेक्ट करतो Vaibhav pagdhare आणि
हे ते मस्त एन्जॉय केलं या लोकांनी.
बँकेचे
त्यांची टीम
आणि पहिल्यांदा याने भाऊने पण उडी मारत होता, पण मारले त्याने उडी. पहिल्यांदा उडी मारल्या समुद्रामध्ये.
फर्स्ट टाइम आपले आपले जीवनात गुरु गुरु बोलतो आपण.
मी मी बांधून बाबा खाली गेलो पण. मारलेला.
आज्या पण आज्या पण
ते
आणि बोटीमध्ये आहोत आपण. आणि मोठा शंभर फूट शंभर ते सत्तर ऐंशी फूट समुद्र खोलमध्ये आपण आलो आहोत.
दहा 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 माणसं म्हणजे दहा पुरुष
आणि बारोटकर माता ही बोट आपण घेऊन आलो आम्ही. तसेच तांडील तांडील साहेबांचा खरंच त्यांना आम्ही रिस्पेक्ट करतो आणि
अरे लय वैभ्या वैभ्या वैभ्याच्या ह्याच्यामध्ये आम्ही आता हे एन्जॉय केलं. खूप बाईकने एवढं फिरलो पण ही एन्जॉय कधीच नव्हती घेतली.
आणि खूप एन्जॉय केला आम्ही.
काय करू, बाईकने एवढं फिरलो ना, सातारा कुठे पण जाऊन आलेलो, पण ही एन्जॉय ना फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम मध्ये खूप मस्त आहे.
फ्राय पण दिलेला आहे मस्त.
तुमचा जमाना आता राहिलाय नाही.
डोंडेरी फ्राय
रे चने बुवा इथे
आवरा खेचलेले आहेत. आपले मित्र पण बसलेले आहेत. त्यांना जिवंत बोंबील, मांदे, वाकटी, पापलेट सगळं बघितलं त्या लोकांनी पहिल्यांदा. फर्स्ट टाइम म्हणजे ते असं बघतात हे लोक. फर्स्ट टाइम त्यांनी बघितलेलं सगळ्यांना.
अरे पण मासा उद्या असं बोल ना.
भेटलेलं आहे बघा, पूर्ण मावरेला आहे बघ. आणि नाकवा बोटीच आहे बा. ना असं मिळालेलं आहे आपल्याला मांदेई मावरा आहे आता. आणि आता आम्ही निघालो किनाऱ्यावर जाण्यासाठी ना. जे आपले मित्र आले ते जाम खुश झालेत असे जिवंत सगळे मासे पाहून. आता आला सगळे मांदेई मावरा सगळं भरायला घेतला आता आम्ही. आणि आमच्यातले आलेले सात जण मित्र, त्यामध्ये दोघं जण ते मजा केलीच नाही त्या लोकांनी. तूच बोल लागले. आणि ते दोघं जण उलट्या काढत होते, त्यांना जमलं नाही त्यांना. पण त्यांना दारू पण नाही पिले बोटीमध्ये, जेवले पण नाही. म्हणजे जे पाच जण होते ते बापरे ते पितच होते. बघ जा जेव जा. आपला जाळ भरायला घेतला, जे टोपली भरायला घेतलं आता. तर मस्त जेवले. जेवण झालं तुमचं? आता आम्ही निघालो आता घरी जाण्यासाठी.
मावरा बरा मावरा बराला घेतलाय आपला. आणि नवीन तांडेल आहे बघा, हा बोट चालवतो. चाललेले बोटीमध्ये फिरायला, त्या बोटीमध्ये जेवढे पापलेट होते सगळे त्यांना देऊन टाकले आणि डिशभर बोंबील पूर्ण त्यांना देऊन टाकले. आणि वाकटे, जिपटे, मुशे सगळं होते त्यांना देऊन टाकले. जेवढं बोटीमध्ये काटर कुटर जे मावरा होतं ते त्यांना दिलं आणि फक्त बोंबीलचं पूर्ण डिश भरून दिलं त्यांना. आणि एवढं मावरा बघून ते खुश झाले ते. तर बोलतो नेक्स्ट टाइम आम्ही पुढच्या वर्षी आम्ही येऊ परत आम्ही. आज लक्ष्मी पूजन आहे, तर आपल्या बोटीवर लक्ष्मीची पूजा चालू आहे लक्ष्मीची. त्यांना आपली लक्ष्मी हीच आहे, आपण हिच्यावर कमवतो तर हिची आपण आज पूजा करणार.
पैसे द्यायचे.
तर त्याला आणि तू ना पूजा करणार तुमच्या बोटीची.
करेन मी पहिला बोलता मी पहिला बोलता माझा आहे.
आणि इकडे लक्ष्मी पूजा मग चालू होती आज. आणि सगळं महिला त्यांचे मासे सगळं ते सुकत घातले सगळे काढायला आले सगळे आता ओनारीवर जाईवर सगळं आता समुद्रावर आले आता सगळं मावरा काढायला. त्यांचा विचार करा, कारण खूप पाऊस येणार आहे. पालघरला पाऊस खूप जोरात पडतो. आणि इकडे पण आता रिमझिम पाऊस आलाय. आपण काढून घेतलेला आहे सगळं, आता ठेवला आतमध्ये.